कधी कधी ना तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेला वेगळी काहीतरी रेसिपी लागते आणि अशीच एक सुंदर रेसिपी आज आपण करणार आहोत, मुगाची आमटी. अतिशय सोपी आहे, साधी आहे आणि मुख्य म्हणजे झटपट होते. मला नेहमी स्वयंपाक करताना झटपट होणाऱ्या रेसिपी आवडतात. तुम्हाला कशा पद्धतीच्या रेसिपी आवडतात ते मला नक्की कळवा. पण त्याच्या आधी ही रेसिपी बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात जायला पाहिजे, हो की नाही? चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि आपण मुगाची आमटी कशी करतात ते बघूयात. काय झालं, परवा भरपूर मुगाला मोड आणले होते, त्यातले एक वाटीभर मूग मी मुद्दामून बाजूला ठेवले होते. हे मूग जे आहेत ते मी निवडून घेतले. तर निवडून म्हणजे काय केलं की याच्यामध्ये गणंग असतात. गणंग म्हणजे काय की ज्या मुगांना मोड आलेले नाही, जे कडक आहेत असे जे मूग असतात ते मूग आपण याच्यातनं काढून घेतले. एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. ही आपण वाटीभर मोड आलेले मूग घेतलेत. भरपूर कोथिंबीर घेतली, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केली तरी चालू शकते. 3 मिरच्या घेतल्या, त्या कमी तिखटाच्या मिरच्यात म्हणून 3 घेतल्यात. 5च लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता पुढची रेसिपी ती अगदी सोपी. मिक्सरचं भांडं घ्यायचं, हे सगळं त्याच्यात घालायचं, एक अर्धी वाटी पाणी घालून जाडसर वाटून घ्यायचं. आहे की नाही सोपं? हे पहा, या पद्धतीने आपण हे असं जाडसर जरा पण घट्टसर वाटून घेतलं. याच्यामध्ये आपण एक अर्धी वाटी पाणी घातलं बरं का वाटताना. आता याच्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा डाळीचं पीठ घातलं. आपण चवीपुरतं याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलं. आता याला फोडणी देऊन उकळलं की आपली आमटी तयार. आता आपण याच्यामध्ये तेल घालूयात. तेल तापत आलं की मोहरी घालूयात. मोहरी तडतडत आली की लागली गॅस लहान करायचा, म्हणजे मोहरी आपली जळत नाही. थोडासा हिंग, थोडी हळद, लाल तिखट आणि आता आपण याच्यामध्ये आपलं हे वाटलेलं कालवण आहे ना, हे घालणार आहोत. यातलं निम्मच कालवण आपण आधी पहिल्यांदा घालून घेणार आहोत. आपण एक अगदी अर्धा मिनटं फक्त हे परतून घेतलंय. त्याच्यात आता आपण पाणी घालणार आहोत. ही आमटी तशी पातळ असते बरं का, त्यामुळे आपल्याला फार घट्ट वगैरे करायची नाही आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली की उरलेलं जे आपलं वाटण आहे ते आपण याच्यात घालून घेणार आहोत. आता कमीत कमी 10-12 वाट्याच्या जवळपास आपली ही आमटी होणार आहे. आणि मुख्य म्हणजे ना, ही अशी छान खमंग आमटी झाली ना की याच्याकरता फक्त गरम गरम भात असेल ना आणि की लिंबाचं लोणचं किंवा कैरीचं लोणचं, एखादा तळलेला पापड, तरीसुद्धा जेवण मस्त होतं. किंवा पोळी कुस्करून जर ही आमटी केली तरीसुद्धा छान लागते.
त्यातनं जर समजा वाटलं की वाटण जरा जास्त वाटतंय, आत्ता एवढं लागत नाही, डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यामध्ये थोडे डाळीचं पीठ, पोहे असं घालून त्याचे मुटकुळेसुद्धा छान करू शकतो. ते मुटकुळे सगळे एकत्र करायचं, आवडीप्रमाणे तिखट मीठ घालायचं आणि वाफवून घ्यायचे आणि मग नंतर त्याची आमटी करायची किंवा ते फोडणीला टाकायचे. एक छान भाजीचा प्रकार होतो. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर वाटलेलं सारण होतं ते पण घातलं बरं का. आता याच्यात आणखीन आपण पाणी घालूयात. जवळजवळ 6-7 वाट्या मी पाणी घातले. आता ही जी मुगाची डाळ घातली होती की नाही ती आपण आता चांगली शिजवून घेऊयात. त्याच्याकरता आणखीनही मला पाणी लागेल, कारण उकळून आमटी कमी होईल. ह्याच्यात 2 आमसुलंसुद्धा मी घालणार आहे. समजा जर आपल्याला कांदा लसूण न घालताही आमटी करायची असेल, त्यातला लसूण आहे ना तो फक्त घालायचा नाही, बाकी कृती अगदी अशीच करायची आणि लसणाच्या ऐवजी थोडासा आल्याचा तुकडा घालायचा. अतिशय उत्तम आमटी तयार होते. आमसुलाच्या ऐवजी चिंचेचा कोळ जरी 1-2 चमचे घातला ना तरीसुद्धा चालू शकतं. ह्याला एक 4-5 मिनटं मूग चांगले शिजूस तर उकळायचं, म्हणजे आमटी तयार होते. आदल्या रात्री एक थोडेसे मूग भिजत टाकले की ही आमटी दुसऱ्या दिवशी अगदी झटपट होते. मस्त मुगाची आमटी आणि भात केला की काम झालं. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.